बापरे आई, एवढा कशाला वाता करून राहिल्या? खूप मोठ्या वाता झाल्या आता. आता बस झालं ना आई, बस झालं आता, खूप झाले आता वाता.
अव म्हटलं तुळजापूरला जाईन चाललो आता, तर लावीन म्हटलं. हा लावीन म्हटलं 108 108 वाता लावत जाईन म्हटलं. दोन तीन तिथे मंदिर आहेत, दोन्ही तिन्ही मंदिरात म्हटलं 108 108 वाता तुपात भिजून लावून देईन.
आई, तुम्ही संकल्प केला होता का असं 108 वात लावायचा?
नाही नाही बापा बापा बापा, नाही नाही नाही, संकल्प गिंकल्प नाही केला बापा. कबूल गिबूल नाही करत मी काही. देवाला काहीच नसतं कबूल करत नाही. देवाच्या अंगावर भार टाकत नाही. त्याच्या मनात जे असेल ते तो बरोबर देते. हं? जे देवाला देणं असं ते तो देते. जबरदस्तीनं काही देवाला मी संकटात टाकत नसतो. पण असं आपली इच्छा इच्छा म्हणून लावून राहिली.
अच्छा अच्छा, मला असं वाटलं की संकल्पच केला होता का?
नाही नाही. आता मिठू म्हणते ट्रेननं जाऊ म्हणते बाई, रिझर्वेशन करू म्हणते, चांगलं म्हणते एसीचं, आणि त्यात जाऊ म्हणते. गाडी काही पुरत नाही म्हणते आई, आणि ट्रेननं जाऊ म्हणते.
हो आई, ट्रेनने तर छान प्रवास होते, मस्त शांततेत होते, मस्त झोपून होते. हो, ट्रेननंच परवडते आणि ट्रेननं मजा पण येते सर्व फॅमिलीसोबत.
हो, तसाच म्हणते तो. अव छाया, त्या मॅडम संग बोलली हो मग तू? हा, डॉक्टरीन मॅडम संग बोलून घे. सांगून ते त्या मॅडमले की बा मी प्रवासात चालली, जसं काही कमी जास्त झालं नाही पाहिजे बरं बाबा. आपण ज्या ठिकाणी चाललो म्हणा तसं काहीच होत नाही तुले, पण तरी बी एकदा समजा काही औषध बिषध असेल संग घ्यायची तर ते बी हां एकदा विचारून घे मॅडमले.
आई, मी फोन केला होता ना, फोन केला होता. मॅडम म्हणे की तब्येत तुझी सगळी चांगली आहे, फक्त दगदग कमी कर म्हणे. चढ उतार वगैरे असं करू नको म्हणे, दगदग कमी कर, बाकी काही त्रास नाही आहे म्हणे तुला.
असं असं, हो हो हो, दगदग कमीच आपण ते सांभाळून घेतो म्हणा तुले. हो बरं बरं, मी काय म्हणतो, उद्या आपल्याला निघा लागते बरं. हा, उद्या निघा लागते. तर जसं सकाळ सकाळ समजा आम्हाला वाटते इथून 9-10 वाजताची गाडी आहे, तर मग निघून जाऊ. तर मग आता मला वाटते काही चिवडा गिवडा आज बनवून टाकू नाही, चिवडा काही असं सोबत न्यासाठी. आता कुठे गेलं म्हणजे ते हॉटेलचं गिटेलचं खा नाही वाटत बापा. आता खास लागीन म्हणा आता नाही काय गेल्यावर खास लागीन, एवढे दिवस थोडं उपाशी राहू शकतो आपण. पण जसं घरून काही जसं डबा संध्याकाळचा आणि चिवडा काही असं घेऊन जाऊ संग.
आई, आम्ही जेव्हा लहान होती की नाही मी, तर माझी आई जात होती की नाही बाहेर फिरायला, त्यावेळेस माझी आई नाही का आंबूस घाऱ्या करत होती. मला वाटते आंबूस घाऱ्या घेऊन जाऊ आपण. आणि पुऱ्या, पुऱ्या म्हणजे कसं विटत पण नाहीत.
हो चालते ना, हो चालते. पुऱ्या आंबूस घाऱ्या हो चालते.
आई, किती मजा येईल पण आहे की नाही फॅमिलीसोबत. आणि आई मस्त आबा सोनपापडीची भरणी घेऊन जाऊ आपण. हां, मस्त चिवडा करते करू भासका आता मस्त मुरमुरायचा भासका चिवडा आणि सोनपापडीची भरणी. हां, म्हणजे असं चटरपटर पाहिजे काही खायला रस्त्यानं. आणि यायलाही सांगतो चिप्सची पॉकेट आणायला दुकानातले, चिप्सची पॉकेट वगैरे असले सोबत, म्हणजे भूक लागली म्हणजे गेलास पाणी कसंही धकते. हां, म्हणजे तेवढंच पोट भरल्यासारखं राहते, मग थकवा नाही जाणवत. आणि काही थोडंसं गोळ्या गिळ्या लागतील सोबत, म्हणजे काही तापीच्या, डोकं दुखायच्या, पोट दुखायच्या, म्हणजे कोणाला काही झालं की समजा बरं सोबत प्रवासात औषध पाहिजे.
हो हो हो, औषध औषध पाणी सगळं घ्या लागेल. आजच तयारी करून ठेवा पोरी. हो, तुमच्या तुमच्या बॅगा भरून ठेवा. हां हां, मग माई मी भरतो आणि तयारी करून ठेवा. आणि जसं मला वाटते रात्रीच करा का हो, मग सकाळी उठून करा मग त्या पुरे.
आई, सकाळी उठून आपण छानपैकी सकाळी उठून मस्त, तुम्ही नका घेऊ टेन्शन, मी उठते, मी उठते आणि करते मग पुऱ्या, पुऱ्या करते मी.
बरं बरं कर. हो करा, मिळून मिळून करा. प्रियंका करू लागतो तिले ना, झोपेल राहायची 8 वाजे लोक. काय आहे, देराणी राणी आली मग काय करू मी, असं नाही आहे, मिळून मिळून करा. हा. आणि ते आंबूस घायचं मी आजच भिजून ठेवतो, म्हणजे एक दिवस पहिले भिजून ठेवावं लागते ताकात ते. हो, तर आजच भिजून भिजून ठेवतो, सकाळ मग मी आंबूस घऱ्या करीन आणि तुम्ही पुऱ्या करता. पुऱ्या, आलूची चटणी, लोणचं, पापड, पापडा खुडा, मस्त चिवडा. चिवडा आज भाजून घेऊ. हा, चिवडा आज भाजून घेऊ आणि सोनपापडी सांगतो मग त्याला प्रियंका.
हो आई, सांगतो मी, सोनपापडी सांगतो. हो हो. बापरे, असं वाटते कधी दिवस निघते उद्याचा आणि कधी नाही, खूपच मजा येईल.
<laughs> मजा तर येतेच. देवदर्शनाला चाललं ना, मजा येतेच परिवारासोबत. नमस्कार माझ्या सर्व बहिणी भावाले माझा नमस्कार. आता मी तर चालली माझ्या तिन्ही सुनांले घेऊन देवदर्शनाले. तर तुम्ही पण व्हिडिओद्वारे, आमच्या व्हिडिओद्वारे तुम्ही देवदर्शन करा आणि व्हिडिओ रोज पहा. आता व्हिडिओ मिस नका करू. आणि लाईक करत जा व्हिडिओले आणि कमेंट्समध्ये सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तर. पण सबस्क्राईब नाही करत बुवा तुम्ही चॅनल. पटापट सबस्क्राईबचं बटन दाबून द्या ना, सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला.
रिझर्वेशन केलं म्हणते बा. हा, विठ्ठल म्हणते रिझर्वेशन केलं म्हणते, एसीचं केलं म्हणते, एसीचं.
हो, रिझर्वेशन केलं त्यानं. आणि किशोर येऊन राहिला. हा येईन आता, येऊन राहिला, आज येऊन राहिला. गोपालचंही होच आहे. चाललं जाऊ मग आता उद्या.
हो हो, होऊन जाते दर्शनाला, कोणता अडथळा नाही आला, सुखरूप दर्शन झालं पाहिजे आता.
सुखरूप नाही होत तर काय होते मग? सुखरूप झालं पाहिजे म्हणता, सुखरूपच होते. आता तर ते पैसे देऊन बी दर्शन केलं जाते म्हणते. लय मोठी रांग असली समजा, आता छायाच्यानं, छाया गरोदर आहे, छायाच्यानं उभं राहायला गेलं नाही समजा, तर मग पैसे देऊन बी दर्शन केलं जाते आता. ते बी मग होते ऑनलाईन दर्शन म्हणतात त्याले. ते 500-500 रुपये घेते म्हणते दर्शनाचे, डायरेक्ट नेते म्हणते. मग तसं मग करावं लागेल आपल्याला नाही, आपल्याला उभं नाही राहावं गेलं समजा तर मग आहे ना.
पाहू आता तिथे गेल्यावर काय होते तर. नाही तर मग करू करू मस्त दर्शन असं रांगेत उभं राहून करू. त्याला महत्व आहे रांगेत उभं राहून दर्शन केलं म्हणजे. पैसे देऊन दर्शन केलं तर काय झाले, पावन होते मग ती देवाली. हा, प्रतीक्षा नंतरच दर्शन चांगलं भेटते, आशीर्वाद भेटते देवाचा. असं असं गेलं आणि पैसे दिले आणि ती दर्शन काय पावन होते काय?
तसं नाही म्हणत ना हो मी. आता छायाची परिस्थिती आहे का उभं राहायची आता, असं असं म्हणून राहिली मी. आता चांगलं धडधड असलं तर मग काय राहतेच माणूस उभा. पण जसं आता गरोदर बाया झाल्या, जसं बिमार असलं तर झालं, तर मग कारण असलं म्हणजे मग काय हरकत आहे, असं म्हणून राहिली ना.
हा, ते तसं आहे म्हणा. मग पाहू आता तिथे गेल्यावर पोरं करतात बरोबर, काय करायचं ते करतात पोरं.
आई, बाबा.
आला का रे? हा, ती वाटच पाहून राहिलो होतो आम्ही. बरं झालं आला. सुट्टी टाकून आला ना बाबू?
हो आई, सुट्टी टाकून आलो. सुट्टी भेटतच नव्हती आई मला, मोठ्या मुश्किलनं सुट्टी भेटली. आणि तेजस्विनी तर रडायला लागली होती फोनवर, सुट्टी नाही भेटत म्हटलं तर खूप नादा लावत होती. म्हटलं चला आता टाकून द्या सुट्टी.
<laughs> रडत जाय का रे असं? हां, जाय मग जाय. हाय ते अंदर खोलीत आहे. हां, जाय, करा तयारी करा. हा, बॅगा गिगा भरा, उद्याची तयारी करा.
हो आई, हो.
बापरे, आता बस झाले कपडे. साड्या साड्याच न्यावं लागतात सर्व. ड्रेस नेऊ शकत नाही आता. फॅमिलीसोबत चाललं म्हणजे ड्रेस कसे काय नेणार आहे? नवीन नवीन काम आहे, ड्रेसचं म्हणता येत नाही आता. हे दोघी साड्या घालणार आहे, मला साड्याच घालाव्या लागतील. आणि आता किशोरजीचे कोणते कोणते कपडे भरू मी? अजून आलेच नाही ते. ते आले की मग आपण त्यांच्या हातानं भरतील. जाऊ दे, थकली बाबा मी कपडे भरू भरू. बापरे, खूपच खूपच थकवा आला मला तर. खूप मोठी बॅग भरावं लागली. आठवणी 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 भरावं लागलं. लग्नाच्या आधी सर्व आई करत होती हे काम, आता सर्व माझ्यावरच पडलं. बापरे, कोण आहे, कोण आहे? अरे, आले का तुम्ही? <laughs> काय तुम्ही पण ना, किती घाबरली मी.
त्याच्यात काय घाबरायसारखं? हं? आणि काय करून राहिली? बॅग भरली का?
हो, भरली. मला तर वाटलं येतच नाही की काय.
येत तर नव्हतोच मी, मला सुट्टीच नव्हती मिळत तेजू. पण आमच्या राणीसारखं जर रडायला लागल्या तर आम्हाला यावंच लागलं बाबा. त्यांचे आसू कसे काय आम्ही पाहू शकू? हं? तू रडली म्हणून मी आलो.
मग रडू नाही तर काय करू? एक तर तुम्ही चालले गेले लगेच नवीन लग्न झाल्या झाल्या, आणि आता पण आपण बाहेर चालले सर्वजण फिरायला, ते पण तुम्ही नाही नाही म्हणून राहिले. मग रडू नाही तर काय करू?
अच्छा, म्हणजे रडून तू आता नेहमी रडून मला इमोशनल ब्लॅकमेल करायचा आहे ना? रडायचा बहाणा आहे तुझा नुसता, हा? म्हणजे काही तुझा गोष्ट ऐकलं नाही की लागली रडायला मग.
तसं थोडी नाही, नेहमी थोडी रडते मी. मला जायचं होतं ना बाहेर फिरायला, सर्व फॅमिली चालली ना आपण घरी. आणि मेन म्हणजे आपलंच तर काम आहे, आपलंच तर नवीन लग्न झालं, आपल्यासाठी सगळेजण चालले आणि आपणच जाणार नाही मग कसं?
आलो ना मग मी आलो ना. हं? तिकडे नोकरीची अशी तशी जाऊ द्या, पण इकडे आपल्या बायकोला खुश ठेवणं जरुरी आहे बापा. नोकरी काय एक नाही 10 भेटतील, बायको थोडी डबल भेटणार आहे. झालं काय? हा, पूर्ण आठवणी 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 भर, सगळं भर, शाल गिल भर अंगावर. थंडी वाजली काही वाजली पाहिजे अंगावर, मच्छर इथे राहते तर.
हो बापा, हा भरलं, सगळं भरलं. तुम्ही ते एक बाईसारखेच आहे. थोडं बाई तरी पाहिजे होती तुम्ही. थोडं बाईसारखा स्वभाव आहे तुमचा.
आता त्याच्यात काय आलं बाईसारखं? काय तू वा खरं. ते गोळ्या गिळ्या भर, हा गोळ्या गिळ्या भर आणि जरा दगदग कमी कर. आपण दर्शनाला चाललो पण जरा शांततेत दर्शन, हा सावकाश जरा. असं नाही की मग आता आनंद झाला म्हणून इकडे उड्या मार, तिकडे उड्या मार. हं? तेवढ्या महागात नाही पडल्या पाहिजेत. तब्येतीला पहिले सांभाळ.
हो बापा, माझी काळजी घ्यायला सर्व फॅमिली आहे माझी माझ्यासोबत. टेन्शन नका घेऊ तुम्ही, आणि तुम्ही पण आहे.
तू खरं सांगू का छाया, एवढी इच्छा नव्हतीच माझी, पण देवाचं नाव काढलं आईनं अन कसं आहे सर्वजण तयार झाले. म्हटलं आपण जर नाही म्हटलं तर सर्व नाराज होतील, मग मी नाही म्हटलं नाही. कारण की तुझं एवढ्या वर्षानंतर आपल्याला देवाने एवढी खुश खबर दिली आणि त्याच्यात असं वाटते बा रिस्क नाही पाहिजे, म्हणून माझी इच्छाच नव्हती.
अरे तुम्ही काय बोलून राहिले? देवानं दिलं आपल्याला, आपण देवाजवळच चाललोच आहे दर्शनाले. काही होत नाही देवाच्या नावानं, काहीच होत नाही. टेन्शन नका घेऊ. तुमचे कपडे भरले आणि माझेही भरले. बस सकाळी निघायचंच आहे आता. विशेष म्हणजे मला कोणी काही करूही देत नाही हो. आई म्हणतात राहू दे, प्रियंकाही म्हणते राहू दे, आणि ते तेजस्विनी पण आहे बाई, एवढी छान आहे हो, इतकी मनमिळाऊ आहे. राहू दे ना ताई, मी करून घेते, राहू दे ना ताई, मी करून घेते अशी म्हणते. खूपच मनमिळाऊ पोरगी आहे, पण खरंच खूपच मस्त स्वभाव आहे.
ठीक आहे, ठीक आहे, त्यांनी करू दे. सध्याची तू आराम करायचे दिवस आहे, तू आरामच कर. हं? मग त्यांची वेळ आली की तू करजो, मग ते आराम करतील. तू आता ते तुला आराम देतील, त्यानंतर तुला त्यांना आराम द्यावाच लागेल त्यांचे दिवस आले म्हणजे.
हो ते पण आहे म्हणा, देईल ना मी, खुशी खुशी देईन.
हे घे व, हा घे. कुरकुरे आणा, कुरकुरे आणा, कुरकुरे आणा, कुरकुर करत जास निरा.
ठेवा ना हो, तिथं ठेवा ना. आणि जरा बॅग पकडा बरं, हे जरा बॅग पकडा बरं. झालं आले तुम्ही, बॅग धरू लागा. आणि तुमचे कोणते कोणते कपडे घ्या लागते हो? आणि ते सांगा ना पटापट, मग भरून टाकतो ना. किती मजा येईल हो. <laughs> मस्त मजा येईल मस्त. हो हा, आपल्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं, तुम्ही अजूनही म्हटलं मला कुठं बाहेर फिरायला नेलं नाही म्हटलं. आता आई बाबामुळे मला जायला भेटून राहिलं.
भेटून राहिला ना तुला जायले. माझे आई बाबा आहेत ना ते, माझ्याच परिवार आहे ना तो. मग का लोकांचा परिवार घेऊन चालला का तुले? नेलणी नेलणी करून राहिली जसे की लग्नाला 20 वर्ष झाली आपल्या. एक वर्ष तुला कुठे कुठे नेणार आहे मी?
अहो राहू दे, राहू दे. तुम्ही स्पेशल खूप नेलं का मला? आई बाबामुळे जायला भेटून राहिला आता. चालली मोठी. आणि किती चिंगुसले हो तुम्ही. हा घरचं दुकान आहे, घरच्या दुकानातच विकायला आहेत पकडे म्हणून म्हटलं आणा म्हटलं खायला रस्त्यानं. आम्ही एकटी खाणार आहे का ते? सगळे जण खाऊ लागणार आहेत ना म्हणा. घे घे करून राहिलेले. लेच करता पण तुम्ही. हा लय चिंगूसपणा करता कधी कधी तर हतपर करता चिंगूसपणा करायची.
अहो मावशी, तुला काय आहे, चिंगूसपणा करायला लागते बापा. एक एक रुपया जमा करायला लागते. थेंब थेंब तळे साचे.
बापरे, असं आहे का ते? आणि बायकोला काय मावशी म्हणता काय? बापा बायकोला बायको तर समजा मावशी समजता काय मला?
घे व बाई, घे बापा घे. रिकामी बाई आहे नुसतं रिकामी. अन हे बाय, ते सकाळी उठून जरा काळजीनं स्वयंपाक करतो बा, मला भूक लागते बरं. डब्बा गिब्बा घेतो घरून, ते बाहेरचं पचत नाही मला. हॉटेलचं चांगला डब्बा घेतो बरं जेवायला चांगलं. मग आखरी तर जेवाच लागेल म्हणा डब्बा संपल्यावर, पण डब्बा घेजो.
अहो माहित आहे मला, माझ्या नवरा खादोडा आहे. घेतो मी डब्बा घेतो बांधून, दोन टाइम डब्बा घेतो, टेन्शन नका घेऊ. तुमच्यासाठी मला काळजी मोठा लागते काय? मला माहिती आहे ना माझ्या नवरा खात नाही इकडलं तिकडलं बाई, घरचंच खाते म्हणून.
अहो तेच म्हटलं बा, तू राहते या कुरकुऱ्यावर, माझ्यात राहणं होत नाही बरं कुरकुऱ्यावर. मला भाजी पोळीशिवाय बाई भूकच नाही होत, भाजी पोळी लागतेच मला.
अरे बाबा घेतो ना भाजी पोळी सगळं काही घेतो. हो धरा हे बॅग धरा बरं पहिले, गप्पाच ताणून राहिली ती. धरा बॅग धरा पटकन, चला भरू लागा मला. या पाहिजे तेव्हा गप्पा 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 अडवानाचा माणूस.